Jai Maharashtra. मी ashutosh patil. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Maharashtra त नव्हे देशात सुरक्षेच्या दृष्टीने सजग राहण्याची नितांत गरज असल्याचं ATSचे प्रमुख atulchandra kulkarni यांनी नुकताच एका कार्यक्रमात सांगितलं. ATS प्रमुखांच्या या वक्तव्याचा संबंध देशात घडत असलेल्या महत्त्वाच्या घडामोडींशी आहे. atulchandra kulkarni यांनी एक महत्त्वाचा आणि गंभीर असा गौप्यस्फोट केला आहे. देशात दिवसेंदिवस दहशतवादी कारवाया वाढत असताना मुस्लिम दहशतवादी संघटना आणि माओवाद्यांनी हात मिळवणी केली आहे असं त्यांनी सांगितलंय. भारतासाठी ही धोक्याची घंटा आहे. एकीकडे भारताच्या सीमावर्ती भागातून पाकिस्तानातून घुसखोरी वाढतीये. दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी ऑपरेशन ऑल आउट राबवून 80 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. मात्र तरीही निवडणुकीच्या काळात देशविरोधी शक्ती डोकं वर काढू शकतात. आता तर त्यांना माओवाद्यांची साथ मिळाली असेल तर ही निश्चितच धोक्याची घंटा आहे.
There are a number of shaking hands sort of in between number of organizations, which again will be a major worry for us. So you will have Maoists shaking hands with the Islamic militants. And the other day only we have had a case of Sikh militancy in Pune. So we'll have the Sikh militancy also coming up in times to come.
एक मोठा खुलासा ATSचे प्रमुख atulchandra kulkarni यांनी केला आहे. शीख दहशतवादी यांचा देखील कुठेतरी छुपा सहकार त्यांना सपोर्ट आहे असं ते म्हणतायत. काश्मीरमधल्या दहशतवादाला पायबंद घालण्यात भारताला यश मिळू लागल्यामुळे पाकिस्तान विचलित झालाय आणि त्यामुळे शीख राष्ट्राच्या मागणीला फुंकर घालण्याचं काम पाकिस्तान करतंय आणि त्यासाठी फंडिंग सुद्धा पुरवायला सुरुवात झाली आहे अशी माहिती येते. पंजाब काश्मीरच्या शेजारचं राज्य, पण पंजाब स्वतंत्र झाल्यास काश्मीर स्वतंत्र करणं सोपं जाईल अशी अटकळ बांधून काश्मीरचे फुटीरतावादी शीख दहशतवादाला पाठिंबा देत आहेत. खोटी माहिती पसरून शिखांवर भारतात अन्याय होत असल्याची बातमी पद्धतशीरपणे पसरवली जाते आणि या सगळ्याच घटनांवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
पण अशा प्रकारच्या शक्यता व्यक्त करणं चुकीचं असं आहे. याआधी देखील अशा प्रकारची माहिती देऊन काही साध्य झालं नाही. याबाबतची माहिती ताबडतोब गृह खात्याला कळवावी आणि अशा संघटनांवर तातडीने बंदी आणावी, हीच सगळ्यांची मागणी आहे. सगळ्यांची आयडिओलॉजी वेगवेगळी आहे, पण तरीसुद्धा अशा वेगवेगळ्या शक्ती भारताच्या विरुद्ध एकत्र येऊन काही कारवाया करतील अशी शक्यता आहे. मूलनिवासी मुस्लिम मंचचे अध्यक्ष अंजुम इनामदार काय म्हणतात ते ऐका.
अशा पद्धतीने एखादी शक्यता व्यक्त करणे उघडपणे वास्तविक पाहता एकदम चुकीचं आहे. atulchandra kulkarni साहेबांनी नुकताच 2 दिवसापूर्वी HEMRL या संस्थेमध्ये येऊन जे त्यांनी इथे स्टेटमेंट केलेलं आहे, तो स्टेटमेंट वास्तविक पाहता त्याच्यातून अनेक शक्यता निर्माण होऊ शकतो. अशा पद्धतीने उघड बोलणे, दहशतवादी, माओवादी, नक्षलवादी हे एकत्रितपणे काम करतात, हे गुप्त माहिती बोलणे मला वाटतं की ते खूप चुकीचं आहे. त्यांनी हे बोललं नाही पाहिजे, कारण यापूर्वी अनेक IBचे इनपुट असू द्या, ATSचे इनपुट असू द्या, ते सर्व खोटं ठरल्याचं दिसून आलेलं आहे. कोर्टामध्ये जे केसेस झाले होते, ज्यांना अटक केली होती, ते सर्वच्या सर्व अनेक लोक त्यामध्ये निरपराध आहे आणि ते तुरुंगातून सुटल्याची पण माहिती आहे. पण इसिसच्या माध्यमातून, इसिस इंटरनेटवर प्रभावी आहे आणि इसिस हे संघटना दहशतवादी संघटना आहे आणि त्या संघटनेच्या माध्यमातून ते इंटरनेटच्या माध्यमातून ते प्रचार प्रसार करतात. वास्तविक पाहता आम्ही ATS chief Atul Kulkarni साहेबांना अशी आम्ही विनंती करतो की त्यांनी ताबडतोब याबाबत गृह खात्याला त्यांनी कळवलं पाहिजे. इंटरनेटच्या माध्यमातून कसं बंब बनवला जातो, कशा पद्धतीने बम स्फोट करण्यासाठी काय काय साधनं लागतात, हे सर्व उपलब्ध असताना अशा साईटला का बंद केलं जात नाही, ज्या साईटच्या माध्यमातून बम बनविण्याचा, बम स्फोट करण्याच्या घटना घडू शकतात किंवा बम बनवले जातात. राज्य सरकारने त्यावर ताबडतोब अशा साईटला बंद करावा, हेही आमची प्रमुख मागणी आहे.
पण या सगळ्या प्रकारच्या इशाऱ्यांमुळे दहशतवादाचा एक नवा चेहरा समोर येतोय. नुकतीच अशी बातमी येते की सिख्स फॉर जस्टिस अर्थात SFJ या आंतरराष्ट्रीय संघटनेने पंजाब स्वतंत्र करण्यासाठी लढा पुकारला आहे आणि काही वेळापूर्वीच त्यांचे जे प्रमुख आहेत गुणवंत सिंग त्यांनी असं ट्विट केलंय की इम्रान खान यांनी त्यांना या कामी सहाय्य करावं. पुढल्या वर्षी 2019मध्ये नोव्हेंबरमध्ये पंजाबमध्ये जो गुरुद्वाराच्या निमित्ताने नानक साहेबांच्या इकडे जो आंतरराष्ट्रीय समुदाय जमणार आहे त्या समुदायाबरोबर घेऊन तिथे एक प्रकारचं वोटिंग करण्यात येईल आणि तिथे पंजाब स्वतंत्र करण्याची मागणी करण्यात येईल. अशा आंतरराष्ट्रीय घडामोडी होत आहेत. वेगवेगळ्या दहशतवादी संघटना एकत्र येत आहेत, भारताविरुद्ध एकत्र येत आहेत. ही चिंतेची गोष्ट आहे. निवडणुका येऊ घातल्यात, त्यांना धोका आहे का, यावर आपण माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत अरविंद सोनी हुंकाल या संघटनेचे अध्यक्ष आहेत, अभ्यासक आहेत या विषयातले. सोनीजी, वेगवेगळे माओवादी संघटना आहेत, पाकिस्तानच्या बरोबर काम करणारी आयसिस असेल, ISI असेल, आता हे जे नवीन SFJ आहे, या वेगवेगळ्या संघटना भारताविरुद्ध एकत्र येत आहेत अशी माहिती येते. ATS chief Atul Kulkarni यांनी असा दावा केला आहे. तुमची काय माहिती आहे?
कुलकर्णी साहेबांनी जी चिंता व्यक्त केलेली आहे ती 100% खरी आहे आणि ही चिंता आजची नाही आहे, ही गेल्या अनेक दशकांपासूनची चिंता आहे. याचं कारण असं की माओवादी ही या देशातली सगळ्यात मोठी इंटरनल सिक्युरिटी थ्रेट आहे. ही आजची थ्रेट नाही, तर मनमोहन सिंगांनी आजच्या जवळपास एक दशक आधी हे जाहीरपणे स्टेटमेंट केलेलं आहे. अनेक फुटीरतावादी संघटना, अनेक राष्ट्रीयतांचे फुटीर लढे यांना एकत्र घेऊन, इतरही हिंसाचारावर विश्वास ठेवणाऱ्या संघटना यांना एकत्र घेऊन आपली ताकद वाढवायची आणि या देशामध्ये लोकशाही पद्धतीने आलेलं सरकार उलथून टाकायचं, हा माओवाद्यांचा खूप जुना प्लॅन आहे. पण आपल्याला इथे एका गोष्टीवर आज प्रामुख्याने विचार करायचा आहे की शीख राष्ट्रीयतावादी फुटीरतावादी एखादी संघटना जी की आज प्रामुख्याने इंग्लंडमधून जिवंत राहून काम करते, ती जर एखादी थ्रेट देत असेल तर ते थ्रेट परसेप्शन खरोखरच किती गंभीर आहे. एखादी जर मुस्लिम terrorist ऑर्गनायझेशन असेल आसिस सारखी, तर तिचं थ्रेट परसेप्शन, तिची ग्राउंड लेव्हलला, थिओरिटिकल लेव्हलला हात मिळवणी होणे आणि प्रत्यक्ष कार्यक्रम आखून त्या कार्यक्रमामध्ये एखादी हिंसात्मक कार्यक्रमामध्ये, मला थोडं कंप्लीट करू द्या, हात मिळवणी होणे,
अरविंदजी, नुकताच 2-3 दिवसापूर्वी पुण्यामध्ये एका आरोपीला जेव्हा अटक झाली तेव्हा त्याचे संबंध खलिस्तानींशी आढळले आहेत आणि त्या संदर्भात अतुल कुलकर्णी हा खुलासा केला होता. गेल्या 8 महिन्यामध्ये सुद्धा पंजाबमध्ये दोघांना अटक झाली, त्यांचेही संबंध या SFJ Sikhs for justice या आंतरराष्ट्रीय संघटनेशी आहेत. ही संघटना खुलेपणाने खलिस्तानींना सपोर्ट करते आणि स्वतंत्र पंजाब, भारताच्या ताब्यात असलेल्या पंजाबचं म्हणजे शीख कम्युनिटीसाठी एका वेगळ्या होमलँडची मागणी करते. या सगळ्या गोष्टी धोकादायक नाहीत का?
ह्या अत्यंत धोकादायक गोष्टी आहेत, पण या आज नव्या गोष्टी नाही आहेत. शीख फुटीरतावाद हा गेल्या अनेक दशकांपासूनचा प्रश्न आहे आणि आत्ताच अंजुम साहेब जे बोलले त्यांच्याशी मी काही प्रमाणात सहमत आहे की या शासनाने जे करायला पाहिजे ते केलेलं आहे का?
अनेक माओवाद्यांच्या सुद्धा वेबसाईट आजही चालू आहेत, त्या कधीच बंद करता आल्या असत्या, तशी मागणी आम्ही वारंवार केलेली आहे.
बरोबर आहे,
त्या वेबसाईट आपण का बंद करत नाही? अनेक संघटना काय धमकी देतात तो भाग सोडून द्या, आपण एक स्वयंभू फार मोठं राष्ट्र आहोत, आपल्याकडे एवढी मोठी सेंट्रल होम मिनिस्ट्री आहे, ats सारख्या संस्था आहेत, आपल्याला जे करायचं आहे ते आपण पूर्ण क्षमतेने करतो का?
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. अरविंदजी, आपल्यासोबत राजीव जोशी आहेत, मुंबईमध्ये सहाय्यक आयुक्त म्हणून ते निवृत्त झाले, ats बरोबर पण त्यांना कामाचा अनुभव आहे. राजीव जोशी, मी तुमच्याकडे येतो. ह्या ज्या वेगवेगळ्या संघटनांचं जे संगनमत आहे, एक अशी एक थेरी ऐकायला येत होती, रेड कॉरिडॉर, जो नक्षलवादी संघटनांचा जो रेड कॉरिडॉर आहे तो अजूनही ऍक्टिव्ह आहे का आणि कशा प्रकारे काम चालतं?
सर्वप्रथम नक्षलवादी ही अतिशय म्हणजे साधीसुधी संघटना नसून अतिशय ताकदवान संघटना आहे आणि ती काय करतात त्याचं कोणालाही सहजासहजी कळत नाही आणि त्यांचा म्हणजे वेळेला ते अटॅकही करतात, वेळेला ते लोकांची डोकी भडकवतात, जे त्यांच्या विरुद्ध जातात त्यांना ते मारतात. आणि नक्षलवादी त्यांना चीनचा वगैरे त्यांना सपोर्ट आहे आणि त्यांच्याकडे भरपूर हत्यारं, दारुगोळा, सुरुंग वगैरे आहे आणि त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे की जंगलामध्ये येणाऱ्या पोलिसांच्या लोकांवर कसा हल्ला करायचा, त्यांना कसं मारायचं. आणि तिथे त्यांना आणि ते काय झालं आहे, नक्षलवाद हा एका स्टेटमध्ये नाही आहे, म्हणजे आपल्या इथे चंद्रपूर, गडचिरोली वगैरे हे सगळं भंडारा हे 3 जिल्हे अफेक्टेड आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त आजूबाजूच्या स्टेटमध्ये सुद्धा त्यांचं हे आहे. आणि अबू जमात नावाचा एक प्रदेश जो आहे त्याच्यामध्ये त्यांचं सगळं वर्चस्व आहे आणि ते तिथे सगळे जंगलामध्ये असतात, त्यांचं ओपन काहीही चालत नाही.
बरं
आपण तिथे गेलं तर आपल्याला काही पत्ता लागणार नाही, त्यांचं जे सगळं असतं ते अतिशय सिक्रेटली चालतं. आणि ही जी संघटना आहे ही भारतातली सगळ्यात मोठी संघटना आहे की आणि तिच्याविरुद्ध आपल्याला मिलिटरीचा पण वापर करता येत नाही, तिथल्या पोलिसांना आणि ATSच्या लोकांनाच त्यांच्याशी मुकाबला करायला लागतो. ही दुर्दैवाची गोष्ट आहे आपल्या, कारण मिलिटरी त्याच्यामध्ये उतरली तर त्याचे परिणाम काय होतील ते आत्ता सांगता येणार नाही, कदाचित चांगलेही होतील, कदाचित वाईटही होतील.
सर, पण आता ही जी नवीन हा जो खुलासा ats चीफनी केला आहे की खलिस्तानवादी जी संघटना आहेत SFJ सारख्या, यांचं समर्थन या सगळ्यांना मिळतंय.
आणि
आणि आत्ताच काही वेळापूर्वी जी बातमी आली की SFJनी इम्रान खानला अपील केलं की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, म्हणजे याआधी जे म्हटलं होतं की ISIचं आणि SFJचं कनेक्शन आहे तर त्याला कुठे बाधा येऊ नये म्हणून आता सरळ सरळ इम्रान आणि खलिस्तानी संघटना यापुढे भारतात अशांतता माजवण्यासाठी कार्य करतील अशी भीती येते. या सगळ्या घटनांकडे तुम्ही कसं बघता?
त्याचं असं आहे की खलिस्तानवाल्यांचा आपण 1984 सालीच म्हणजे त्याच्यानंतर त्यांचा निपात केलेला होता. त्यामुळे ते आता जे करतील ते त्यांचे फार थोडे लोक राहिलेले आहेत. म्हणजे त्यांची आणि शीख लोक जे आहेत, शीख ही अतिशय राजबिंडी जमात आहे आणि त्यांचं आपल्या मिलिटरीमध्ये वगैरे खूप योगदान आहे, ते देशभक्त आहेत. आणि काय झालं आहे पण त्यांच्यातले काही मूठभर लोक आता जे आहेत ते अजूनही ते खलिस्तानचं वेड घेऊन बसलेले आहेत आणि त्यांना हे पाकिस्तानमधले जे ISI ही जी संघटना आहे ते त्या लोकांचा गैरफायदा घेऊन त्यांची माथी भडकवतात आणि त्यांना इव्हन त्यांनी पाकिस्तानामध्ये आमंत्रण दिलं होतं की खलिस्तानवादी जे शीख आहेत.
अगदी बरोबर आहे सर. गुरपतवंत सिंग त्यांचे प्रमुख जे आहेत त्यांनी काही वेळापूर्वी ट्विट केलंय आणि आपले जे ATS chief आहेत त्यांना सरळ सरळ धमकी दिले की तुम्ही कोणत्याही आरोपीचा आमच्या संघटनेशी संबंध जोडून त्याला तुम्ही जर अतिरेकी म्हणणार असाल तर आम्ही तुम्हाला आंतरराष्ट्रीय नियमानुसार आंतरराष्ट्रीय कोर्टात खेचू आणि अशा आमच्या लोकांना उगाच दहशतवादी बोलू नका. हे एका विशिष्ट ध्येयाने प्रेरित झालेले आहेत, अशा प्रकारची धमकी उघडपणे ट्विटरवर देत आहेत. आपल्यासोबत manoj bhoyar आमचे असिस्टंट एडिटर आहेत. मनोज, पंजाबमध्ये अशा प्रकारे खलिस्तानांच्या कारवाया परत सुरू झाल्या आहेत, अनेक त्याचे एव्हिडन्स आपल्याला दिसत आहेत. त्यांच्या रिसेंट कारवाया काय काय होत्या आणि त्याचा भारताला कसा धोका पोहोचतोय त्याविषयी तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
पंजाब इंटेलिजन्स पोलीसने आशुतोष गेल्या 20 महिन्यामध्ये 17 टेरर मॉड्यूल जे खलिस्तानशी संबंधित आहेत त्यांना अटक केली आणि त्याची जर आकडेवारी आपण पाहिली तर ती साधीसुधी नाही आहे. 97 लोकांना अटक केलेली आहे, 77 वेपन शस्त्रास्त्र त्यांनी ताब्यात घेतलेले आहेत, ऑटोमॅटिक वेपन्स आहेत, RDX आणि 12 हँड ग्रेनेड्स आहेत. आपल्याला माहीत असेल की गेल्या एक महिन्यापूर्वी अमृतसर आणि जालंधरमध्ये जे अटॅक झाले ते एका काश्मीरमधले 7 विद्यार्थी होते आणि त्या 7 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन तिथे त्यांना या संदर्भातली जी कारवाई आपण जे म्हणतो की सीख फॉर जस्टिस आणि ISI, आता या दोघांचं संगनमन होतं. या रेफरंडम आपण ज्याला 2020 म्हणतो की पंजाबात अशांतता निर्माण करायची, सीमावर्ती भागात अशांतता निर्माण करायची आणि वेगवेगळ्या टेरर मॉड्यूल्सला ISI सोबत हे SFGचं समर्थन लाभलेलं आहे.
अगदी बरोबर आहे.
आणि मुळात काश्मीरातला एक मॉड्यूल आहे, जैश ए मोहम्मद साठी काम करणारी एक नवीन संघटना आहे, त्या संघटनेला सोबत घेऊन एक तिसरं त्यांनी संघटन निर्माण केलेलं आहे. आणि आता यांनी आपल्या रणनीतीमध्ये बदल केला आहे. पूर्वी ISI आणि SFG हे दोन लोक काम करायचे, कॅनडा असेल, ऑस्ट्रिया असेल, UK असेल, इथे वेगवेगळे त्यांचे ऑफिसेस आहेत, इटली आणि जर्मनीलाही आहेत आणि तिथून त्यांना फंडिंग सारखं होत होतं. पण
निश्चितच मनोज, तुम्ही जो उल्लेख केलात रेफरंडम 2020, हे असं सांगतं की पुढल्या वर्षी पाकिस्तानामध्ये सगळ्या जगभरातल्या शिखांनी तिथे जमायचं, नानक साहेबांचा जो गुरुद्वारा आहे तिथे यायचं आणि त्या निमित्ताने स्वतंत्र पंजाबची मागणी पुन्हा जोर धरते. आणि आजही असा एक वर्ग आहे, 1984ला दिल्लीमध्ये आणि देशभर ज्या दंगली झाल्या आणि शिखांवर काही अत्याचार झाले त्याचा राग अजूनही काहींच्या मनात आहे आणि त्याचा बदला घेण्याची वृत्ती दिसते या संपूर्ण मोहिमेमधून. या सगळ्या मोहिमेमुळे भारत विरोधी शत्रूंना एक वेगळं बळ मिळालेलं आहे, आंतरराष्ट्रीय फंडिंग येते. मी परत जातो अरविंद सोनी यांच्याकडे. सोनीजी, अशा प्रकारे वेगवेगळ्या संघटना एकत्र येत आहेत, भारतामध्ये निवडणुका येऊ घातल्या आहेत, त्याला धोका पोहोचवण्यासाठी, भारताच्या लोकशाहीला धोका पोहोचवण्याचा हा प्रयत्न असू शकतो. ATS पहिल्यांदा पब्लिक प्लॅटफॉर्मवरून ओपनली बोलतायत, हे आपण गंभीरपणे घ्यायला पाहिजे. पण तुम्ही जसं म्हणतायत की ज्या अनेक वेगवेगळ्या वेबसाईट्स आहेत, बॉम्ब कसा बनवायचा खुलेपणाने वेबसाईटवर जर माहिती आहे ती साईट आपण ब्लॉक करत नाही, का ब्लॉक करत नाही आपण सर?
मुळात हे सगळी जबाबदारी ही केंद्रीय गृह मंत्रालयाची आहे. या संबंधीची माहिती गोळा करून ती सूत्रबद्ध पद्धतीने संकलित करून एकत्रितरित्या ठेवणे आणि योग्य वेळी त्याच्यावर कारवाई करणे हे घडायला पाहिजे. जसं तुम्ही मगाशी बोलले आयसिस आणि माओवादी किंवा नागालँड, ज्याच्याबद्दल अजून उल्लेख आपण केलेला नाही, स्वतंत्र नागालँड राष्ट्राची मागणी करणारे लोक आणि त्यांचे माओवाद्यांशी असलेले संबंध हे सगळे फार जुने संबंध आहेत. या लिंक्स जुन्या लिंक्स आहेत. प्रश्न असा आहे की आपण याच्याबद्दल काय करणार आहे? तर UPAच्या सरकारच्या काळात किंवा आता या नवीन मोदी सरकारच्या काळात सुद्धा लक्षात घ्या की घोषणा खूप झाल्या. आजही जी आपण चर्चा करतोय ती निवडणुकीच्या तोंडावर करतो आहे. एक वर्ष आपल्या हाताशी 4 महिने अजून आहेत. आपण प्रत्यक्ष जमिनीवर कृती काय करतो याच्याबद्दल मात्र सरकार बोलायला तयार नाहीये.
अगदी बरोबर आहे,
तर सर्वात पहिले जर काही करायचं असेल तर एक ऍक्शन घ्यायला हवी. Maharashtra ATS खूप मोठं काम केलेलं आहे. आता जे नक्षलवादी पकडले गेले देशभरातनं त्याच्या मागे सुद्धा Maharashtra ATSचं मोठं योगदान होतं. प्रश्न असा आहे की केंद्रीय गृह मंत्रालय काय करताय, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
अगदी बरोबर आहे. Maharashtra ATSने तर काम केलंय, आपल्या Maharashtra त पुण्यापर्यंत यांचे धागेदोरे मिळतात आपल्याला, ही निश्चित गंभीर बाब आहे.
आणि त्यांना या प्लॅटफॉर्मचा वापर करून मी प्रश्न विचारतो.
एक छोटासा ब्रेक घेतोय, ब्रेक नंतर आणखी माहिती आपण तज्ज्ञांकडून घेणार आहोत, कुठेही जाऊ नका.